Shri Swami Samarth, Jai Shankar. Navratra चालू झाली आहेत आणि या नवरात्रात आपण नवदुर्गांची पूजा करत असतो. या नवदुर्गांची जी नावं आहेत, जी नऊ रूपं आहेत, हीच नऊ रूपं आपल्या सामान्य स्त्रीमध्येही आहे. अगदी जन्मापासून ते अंतापर्यंत त्यात होणारे बदल हे नवदुर्गेच्या नावाप्रमाणेच आपल्या सामान्य आयुष्यात, आपल्या सामान्य स्त्रीमध्येही हे होत असतात. याचा खूप सुंदर अर्थ आहे जो मला माझ्या गुरूंनी समजवलेला आहे आणि इतका तो साधा सोपा अर्थ कधी आपल्या लक्षातही येणार नाही. हा अर्थ माझ्या गुरूंचा आहे आणि त्याला शब्द हे माझे आहे. ही नवदुर्गेंची कविता आणि त्याचा अर्थ. पहिले रूप तुझे शैलपुत्री, खळाळून झाली तू पर्वतराज हिमालयाची सुपुत्री. याचा अर्थ म्हणजे पहिले रूप जसं शैलपुत्री आहे खळाळून, आपणही आपला जन्म झाल्यानंतर जसं आपलं लहानपण खळाळून आपल्या वडिलांच्या आईच्या सोबत घालवत असतो, मनसोक्त बागडत असतो, त्याचप्रमाणे आपल्या या नवदुर्गेतलं पहिलं रूप पण शैलपुत्रीचं असंच आहे. दुसरे रूप तुझे ब्रह्मचारिणी, एका हाती अष्टदलांची माळ तर दुसऱ्या हाती कमंडलू. यासाठीच तर ज्ञान व ध्यानाची झाली आहेस तू जननी. याचाच अर्थ म्हणजे आपण त्यावेळेला शिक्षण घेण्याच्या पात्रतेचं झालेलो असतो. दुसऱ्या हाती कमंडलू म्हणजेच त्या कमंडलूमध्ये आपण जे काही ज्ञान घेणार आहोत, जे काही ध्यान करणार आहोत, ती सगळी ऊर्जा, ते सगळं ज्ञान आपल्याला त्या कमंडलूमध्ये साठवायचं असतं. याचाच अर्थ आपण त्यावेळेला कुमारिका अवस्थेत असतो आणि आपला तो टप्पा शिक्षण घेण्याचा, ज्ञान घेण्याचा, ध्यानधारणा करण्याचा असा असतो. तिसरे रूप तुझे चंद्रघंटा, हाती खडग आणि माथी चंद्र. रंग आहे तुझा सौभाग्याचा, 10 हाती आहेस शस्त्रधारी तू. देवीचे हे रूप, देवीचे हे नाव आणि ह्याचा अर्थ आपल्या सामान्य स्त्रीचा खूप सुंदर आहे. हाती खडग आणि माथी चंद्र, रंग सौभाग्याचा, म्हणजे ही ती वेळ असते ज्या वेळेला आपण सौभाग्य धारण करतो, म्हणजेच आपलं लग्न होतं. 10 हाती, जसं देवीने 10 हाती शस्त्र धरलं आहे, खडग धरलं आहे, तसंच सामान्य स्त्रियाही किती जबाबदाऱ्या पेलतात. जरी त्यांना 2 हात असतील तरी जबाबदाऱ्या ह्या आपल्या देवीसारख्याच, आपल्या आदिशक्तीसारख्याच सगळ्या जबाबदाऱ्या त्या एकट्या पेलवत असतात. मग ती घरातली जबाबदारी असो, बाहेरची असो, म्हणजे घरातली जबाबदारी पार पाडतात, नोकरीही करतात, मुलांचंही बघतात, नवऱ्यांचंही बघतात, घरातल्या वृद्ध लोकांचंही बघतात, सगळ्यांचं स्त्रिया बघतात.
त्यामुळे हा अर्थ फार सुंदर आहे की स्त्रिया देखील ही सामान्य शस्त्र जरी दुर्गेने आपल्या देवीने खडग हाती घेतलं असेल तरी सामान्य स्त्रियांनी ह्या जबाबदारीची शस्त्र हातात घेऊन ती सशक्तपणे पेलवत आहे. चौथे रूप तुझे कुष्मांडा, आहेस तू माते अष्टभुजा, तूच निर्मिले आहेस ना अंबे या ब्रह्मांडा. याचाही अर्थ असा होतो, कुष्मांडा म्हणजे आईच्या जगदंबेच्या कुशामधनंच हे ब्रह्मांड तयार झालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आपणही सामान्य स्त्रीही या अवस्थेत असते की तीही ब्रह्मांड तर नाही निर्माण होऊ शकत, पण ब्रह्मांडात येणारा जो जीव आहे त्या जीवाला जन्म देण्यासाठी परिपूर्ण परिपक्व सामान्य स्त्री ह्या अवस्थेत तयार झालेली असते. ती गर्भधारणा करण्यासाठी परिपक्व झालेली असते. जसंच जगदंबेने हे ब्रह्मांड निर्माण केलं आहे, तसेच सामान्य स्त्री एका छान गोंडस असा जीव जन्माला घालण्यासाठी परिपक्व झालेली असते. पाचवे रूप तुझे स्कंद माता, चार भुजाधारी तू, आई झालीस कार्तिकेची प्रिय माता. स्कंद म्हणजेच कार्तिकेय, स्कंद माता म्हणजे कार्तिकेयची आई म्हणून ह्या जगात हे ब्रह्मांड तुला ओळखतं, आपल्या जगदंबेला ओळखतात. त्याचप्रमाणे आपणही जेव्हा आपलं मूल जन्माला येतं, आपल्या मुलांच्या नावाने आपण ओळखलं जातो. जशी ती चार भुजाधारी स्कंदमाता म्हणून ओळखली जाते ना, तसंच आपणही आपल्या मुलांवरती ओसंडून प्रेम करतो आणि आपण आपल्या मुलांमुळे ओळखले जातो. सहावे रूप तुझे कात्यायनी, पूजन करी जो तुझे मनापासून, भय दुःख आणि संतापापासून करी तू त्यांची मुक्ती. याचा अर्थ आपल्या सामान्य स्त्रीसाठी फार सुंदर आहे. तो म्हणजे आपण आपल्या मुलांच्या घरातल्या जबाबदाऱ्या पार पाडता पाडता आपल्या शरीरात, आपल्या मनात बरेचसे बदल होत असतात. बाहेरच्या स्थितीमुळे, घरातील परिस्थितीमुळे आतल्या आत जे काही बदल होतात, आपली स्वतःचीच आपल्याशी एक प्रकारची लढाई चालू असते आणि आपण स्वतःच ती लढाई लढत असतो. आपल्यासाठी कुणीही सोबत नसतं. ती लढाई लढता लढता आपल्याला जे रूप येतं, म्हणजे सामान्य स्त्रीला जे रूप येतं ते म्हणजेच अर्थातच कात्यायनी. आणि त्याच वेळेला आपल्याला हे भय, दुःख आणि जो काही संताप आपल्या ह्या सगळ्या बदलांमुळे येत असतो त्यापासनं आपल्याला दूर ठेवणं म्हणजेच आपण आपली जी लढाई लढतो ती जिंकणं म्हणजे आपण कात्यायनीचं रूप धारण करणं याची गरज असते. सातवे रूप तुझे कालरात्री, जरी असले रूप तुझे भयंकर, फलदात्री आहेस तू शुभंकर. महाकालीचे रूप कितीही भयंकर असले ना तरी ते तितकंच शुभंकरही आहे, कारण ती शेवटी आई आहे.
आपल्या सामान्य स्त्रीचा जेव्हा आपण सगळ्या लढाईला तोंड देऊन स्वतःसाठी उभं राहतो ना, तेव्हाच आपल्यातली कालरात्री जागी झालेली असते. आणि प्रत्येक संकटाला तोंड देऊन आपल्या प्रत्येक सामान्य स्त्रीला उभं राहणं गरजेचंच असतं. त्यामुळे आपण सामान्य स्त्रीने प्रत्येक वेळेला आपल्यातली कालरात्री योग्य वेळी ही जागी ठेवायलाच हवी आणि त्याची गरजच आहे की प्रत्येक सामान्य स्त्रीने आपल्यातली कालरात्री जागृत ठेवावी, कारण ती योग्य वेळी नक्कीच जागी व्हायला हवी. आठवे रूप तुझे महागौरी, कठोर तप करून झालीस तू शिवाची प्रिय अशी श्वेतांबरा तू. महागौरी म्हणजे पार्वती. पार्वतीने जसे कठोर तप करून शिवाची ती प्रिय झाली आहे, तसेच आपल्या सामान्य स्त्रीला सुद्धा कठोर तप करून, मेहनत करून स्वतःसाठी स्वतःला खंबीरपणे उभं करायचं आहे आणि उभं राहायचं आहे. कारण या जगात आपण स्वतःसाठी उभं राहिलं तरच आपली किंमत होईल. आणि जेव्हा एक स्त्री स्वतः उभी राहते, कठोर तप कठोर मेहनत करून जेव्हा ती स्वतःच्या पायावर स्वतः उभी राहते आणि त्यासोबतच जर ती दुसऱ्या स्त्रियांनाही स्वतःच्या पायावर उभी करते, तर ती स्त्री सामान्य महागौरी नक्कीच होते. नववे रूप तुझे सिद्धदात्री, तुझ्याच कृपेने शिवाने प्राप्त केलेल्या सिद्धींची आहेस तू अधिष्ठात्री. आई जगदंबेला प्रसन्न करून शिवानेच सिद्धी प्राप्त केलेली आहे. तसेच सामान्य स्त्रीला देखील सगळ्या संकटावर मात करून, सगळ्या परिस्थितीवर उभं राहून स्वतःला सिद्ध करायचं आहे, स्वतःसाठी उभं राहायचं आहे, स्वतःचं अस्तित्व तयार करायचं आहे. स्वतःचं अस्तित्व तयार करून, स्वतःला सिद्ध करून सामान्य स्त्रीलाही स्वतःला सिद्धदात्री म्हणून उभं करायचं आहे. प्रत्येक स्त्रीमध्ये ती क्षमता असते, ते गुण असतात, गरज असते ते जागवण्याची. प्रत्येकाच्या जर ऊर्जेला, प्रत्येक स्त्रीने जर स्वतःतली ऊर्जा ओळखली तर नक्कीच नवदुर्गेसारखं रूप हे प्रत्येक स्त्रीमध्ये येतं. त्यामुळे प्रत्येक स्त्रीचा हा आदर राखायलाच पाहिजे किंवा हा प्रत्येक स्त्रीचा आदर केला गेला पाहिजे. फक्त या नवरात्रीच्या 9 दिवसात देवीचा जागर करायचा आणि इतर दिवशी घरातील स्त्रीला किंवा इतर स्त्रियांना अपशब्द उच्चारायचे किंवा त्यांची अवहेलना करायची हे अत्यंत चुकीचं आहे. आणि प्रत्येक स्त्री ही देवी स्वरूपच असते. प्रत्येक स्त्रीला देवीचं स्वरूप असतं, फक्त ते ओळखण्याची गरज असते.
आणि प्रत्येक स्त्रीनेही स्वतःला ओळखून स्वतःमध्ये चांगले बदल घडवून आपले कर्म प्रामाणिक ठेवून आणि देवांवरचा विश्वास, आपल्या भगवतीवरचा विश्वास दृढ ठेवून आपण आपले कर्म नीट केले पाहिजे, आपले कार्य नीट केले पाहिजे. जर आपण ह्या सगळ्या गोष्टी पाळल्या, आपले कर्म मुळात प्रामाणिक ठेवले तर प्रत्येक स्त्रीला एक सकारात्मक ऊर्जा आई भगवती नक्कीच देत असते. प्रत्येक स्त्रीने जर दुसऱ्यांकडून अपेक्षा केली की आपल्याला चांगलं वागवावं, पण त्यासाठी प्रत्येक स्त्रीनेही आपलं कर्मही तेवढंच चांगलं करायला हवं. आपले कष्ट आणि कर्म प्रामाणिक असतील तर आई भगवती, स्वामी आपल्यासोबत नेहमी असतात. त्यामुळे या नवदुर्गांची नवरूपे आणि सामान्य स्त्रीची नवरूपे यांचा जर साधा सोपा अर्थ आहे हा कळाला असेल तर नक्की कमेंट करा. कारण या नवदुर्गांच्या नावांचा, ह्या नवरूपांचा अर्थ मला तरी कळला नव्हता आणि हा जो कळला आहे तो मला माझ्या गुरूंमुळे कळाला आहे. त्यामुळे आपल्यातली आंतरिक शक्ती ओळखा, तिला जागवा. श्री स्वामी समर्थ. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.